शिरपूर तालुक्यातील अजनाड बंगला गावाजवळील श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानच्या श्री नागेश्वर महादेव मंदिराच्या श्रावण यात्रोत्सवास सुरुवात झाली असून आज पहिल्या सोमवारी मंदिरातील गाभारा आणि बाहेरील भाग हा पानाफुलांनी आकर्षकपणे सजविण्यात आला होता. आज शिवभक्तांची अलोट गर्दी दिसून आली. शेकडो वर्ष पुरातन व जागृत अशा या नागेश्वर मंदिराला आज एक पर्यटन स्थळ म्हणूनही ओळखले जाते. श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष, तरुणांचे श्रद्धास्थान, ज्येष्ठांचे आशास्थान असलेले श्री भूपेशभाई पटेल यांनी या मंदिर परिसराचा कायापालट केल्याने या मंदिराच्या नावलौकिकात भर पडली आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात आदी राज्यातून भाविक जागृत अशा श्री नागेश्वर महादेवाच्या दर्शनास दर श्रावणात हजेरी लावत असतात. यावर्षी मंदिर परिसरात आमूलाग्र बदल झाला असून भूपेशभाई पटेल यांनी वृद्ध व अपंग भक्तांना श्री नागेश्वराचे सुलभ दर्शन व्हावे म्हणून पायथ्यापासून टेकडीवरील मंदिराच्या मागच्या बाजूपर्यंत कॉन्क्रीट रस्त्याची व्यवस्था केल्याने आता चारचाकी वाहन थेट मंदिरापर्यंत जाऊ शकते. या वर्षाच्या यात्रोत्सवात देखील बाहेरगावाहून आलेल्या व्यापाऱ्यांनी हॉटेल्स, शीतपेय, प्रसादाचे पदार्थ, सौंदर्य प्रसाधने, लहान मुलांसाठी लहान मोठे झुले, पाळणे, विविध प्रकारची खेळणी आदींची दुकानं थाटली आहेत. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील दर्शनासाठी आलेल्या भाविकांना साबुदाण्याच्या खिचडीचा प्रसादाचं वाटप करण्यात आलं. आज पहिला सोमवार असल्याने हजारो भाविकांनी भगवान श्री नागेश्वर महादेवाचं दर्शन घेतलंय. श्री भूपेशभाई पटेल यांच्या कन्या कुमारी द्वेतादिती पटेल यांच्या संकल्पनेतून मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट व अस्तित्व फाउंडेशन यांच्या वतीने यात्रोत्सवात दर सोमवारी भाविक भक्तांसाठी मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजनही करण्यात आले आहे. थाळनेर पोलीस व धुळे जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे श्री अनिरुद्ध परिवाराच्या स्वयंसेवक व सेविका आपली सेवा देत आहेत. आजच्या पहिल्या सोमवारी सायंकाळच्या आरतीचे मानकरी शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष श्री राजगोपाल भंडारी व सौ विजयजी ठाकूर, मॅनेजर टोल प्लाझा श्री भरत पाटील व सौ अभिलाषा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या दर्याव सिंह जाधव यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. प्रसंगी श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानचे गोपालजी भंडारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती के. डी. पाटील सर, दि शिरपूर पीपल्स बँकेचे संचालक संजय चौधरी, सामाजिक कार्यकर्ते भालेराव माळी, श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानचे संचालक तथा कार्यकर्ते उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.